फ्रान्सचा यशस्वी दौरा आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी वॉशिंग्टनमध्ये दाखल अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची घेणार भेट धोरणात्मक सहकार्यावर चर्चा अपेक्षित डोनाल्ड ट्रम्प यांना भेटण्यासाठी आणि भारत अमेरिका व्यापक जागतिक धोरणात्मक सहकार्याचा विस्तार करण्यासाठी उत्सुक पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेच्या नवनियुक्त राष्ट्रीय गुप्तचर संचालक तुलसी गॅवार्ट यांची भेट द्विपक्षीय सहकार्य वाढवण्यासह भारत अमेरिका मैत्रीच्या विविध पैलूंवर चर्चा रशिया आणि युक्रेनमधील संघर्ष समाप्त करून शांतता प्रस्थापित करण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प यांची रशियाचे अध्यक्ष पुतीन आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा राज्यसभेत वक्फ सुधारणा विधेयकासंबंधी जेपीसीचा अहवाल सादर अहवालात विरोधी सदस्यांच्या मतांचा समावेश नाही असं सा सांगत विरोधकांनी अहवाल नाकारत केला सभात्याग जेपीसी अहवालात विरोधकांची मतं नोंदवण्यात आली असून विरोधक मात्र जनतेची दिशाभूल करत तुष्टीकरणाचं राजकारण करत असल्याचा सत्ताधाऱ्यांचा आरोप परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या आजच्या भागात गौरव चौधरी आणि राधिका गुप्ता यांनी विद्यार्थ्यांसोबत तंत्रज्ञान आणि एआयचा वापर या विषयावर साधला संवाद मध्यप्रदेश महाराष्ट्रासह इतर प्रमुख उत्पादक राज्यांमध्ये टॉमॅटोचे घसरलेले दर लक्षात घेऊन टॉमॅटोचे दर स्थिर राहण्यासाठी बाजार हस्तक्षेप योजनेला केंद्र सरकारची मान्यता कर्नाटक राज्यानं अलमट्टी धरणात प्रस्तावित केलेल्या पूर्ण संचय पातळी पाणी साठ्याला महाराष्ट्रानं विरोध केला असल्याची जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती आणि बाणेदार आणि धारदार आवाजानं हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत आणि मराठी नाट्यसंगीत समृद्ध करणारे प्रख्यात शास्त्रीय गायक पंडित प्रभाकर कारेकर यांचं निधन